निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्यात नुकत्याच झालेल्या पावसामुळे आणि शहरातील काही भागात आलेल्या पुरामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पूर परिस्थितीचा आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. त्याचबरोबर पुण्यात नुकतीच आलेली पूर परिस्थिती वारंवार होऊ नये म्हणून तात्पुरता उपाय म्हणून खडकवासला, एकतानगर, सिंहगड येथे पूर संरक्षक मजबूत भिंत बांधणे सुरू करा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. त्याचबरोबर निळ्या पूर रेषेतील ब्ल्यू लाईन नागरिकांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यासाठी जिल्हाधिकारी, पुणे महानगरपालिका, जलसंपदा विभाग यांनी समन्वयाने तज्ज्ञांच्या सल्ल्याने एक आराखडा तयार करावा असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने वर्षा येथे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी पुणे जिल्हाधिकारी यांना निर्देश दिले आहेत. त्याचबरोबर एकतानगर, सिंहगड या ठिकाणी निळ्या पूर रेषेत सुमारे तीन लाख घरे असून ती अनेक वर्षांपासून आहेत अशी माहिती पालिका आयुक्तांनी यावेळी दिली. मुख्यमंत्र्यांनी यावर या ठिकाणी विशेष दर्जा घेऊन पुनर्विकासाचे काम करावे तसेच तसा आराखडा तयार करावा असे निर्देश दिले आहेत. जलसंपदा प्रधान सचिव दीपक कपूर यांनी खडकवासला धरणातून पाणी सोडताना पुरेशी सूचना सर्व संबंधित यंत्रणांना दिल्याची माहिती दिली. तसेच पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी यावेळी पूर परिस्थिती प्रशासनाने तत्परतेने केलेल्या मदत आणि बचाव कार्याविषयी सांगितले. धरण क्षेत्रात मोठा पाऊस झाल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. भविष्यात या भागात पुराचा धोका होऊ नये म्हणून नदी सुधार प्रकल्पात पूर संरक्षकांचा विचार करण्यात येईल असेही ते म्हणाले.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.